नमस्कार, मी डॉक्टर प्रणिता, Akshaya Ayurveda या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत आहे. ओपीडीमध्ये अनेक वेळेला मुली हेअरफॉल खूप जास्ती प्रमाणात झालेला आहे किंवा हेअरफॉलचे प्रमाण हे दिवसेंदिवस वाढत आहे अशी तक्रार घेऊन येतात. त्याचबरोबर काही मुलींना बघितल्यानंतर हे समजते की त्यांच्या चेहऱ्यावरती ॲक्ने किंवा पिंपल्सचे प्रमाण हे खूप जास्ती आलेले आहे, त्वचा ही काळवंडलेली आहे. त्याचबरोबर चेहऱ्यावरती किंवा मानेच्या ठिकाणी केसांची जास्ती वाढ झालेली दिसून येते. अशा वेळेस हेअरफॉल हे निदान न करता हेअरफॉल कशामुळे होत आहे आणि त्याचा मागचे मुख्य कारण काय हे निदान करणे महत्त्वाचे असते. आता या मुलींना पाळी संदर्भात चौकशी केली असता त्यांची पाळी ही अनियमित आहे किंवा पाळीच्या वेळेस ओटीपोटात खूप दुखणे, कंबर खूप दुखणे, त्याचबरोबर पाळीच्या वेळेस रक्तस्राव खूप जास्ती जाणे किंवा खूप कमी जाणे ही लक्षणे सुद्धा दिसून येतात. मग या वेळेला आपण निदान काय करू शकतो किंवा या सगळ्यामागचे मुख्य कारण काय? आता याचबरोबर या मुलींमध्ये वजन वाढीचं प्रमाण सुद्धा दिसून येते. काही मुलींना obesity किंवा स्थूलता ही सुद्धा दिसून येते. मग हे कशामुळे? शरीरामध्ये असे कसे हॉर्मोनल चेंजेस किंवा कुठल्या प्रकारचे हॉर्मोनल चेंजेस होत आहेत आणि ते का होत आहेत हे समजून घेणे महत्त्वाचे असते आणि तिथेच निदान होते ते म्हणजेच P C O D या आजाराचे किंवा या डिसीजचे. P C O D म्हणजे काय तर पॉलिसिस्टिक ovariandisorder. आता यामध्ये नेमके काय होते ते समजून घेऊया. P C O D सारखा आजार हा काही वर्षांपूर्वी महिलांना माहीत सुद्धा नसेल किंवा काही महिलांना तो झाला तरी खूप कमी प्रमाणात त्याची लक्षणे किंवा खूप कमी स्त्रियांना तो होत असेल. परंतु आजकाल या साधारणतः वीस बावीस वर्षांपासून P C O D हा सातत्याने वाढणारा आणि बळावत जाणारा आजार स्त्रियांमध्ये झालेला आहे. आता हा नेमकी का होतो किंवा कसा होतो तर बाजूला तुम्हाला आपल्या गर्भाशयाची आकृती दिसत असेल. आता या गर्भाशयामध्ये बीजग्रंथी म्हणजेच ovary आहे. या ovary मध्ये आपल्या शरीरात होणाऱ्या काही केमिकल चेंजेसमुळे पाण्याच्या बुडबुड्यासारख्या cyst तयार झालेल्या दिसून येतात. आता या cyst मुळे काय होते तर आपल्या बीजग्रंथींमध्ये जे बीज तयार होत असते ते परिपक्व होत नाही, परिणामी ते गर्भाशयात येत नाही. त्यामुळे पाळी अनियमित होणे किंवा रक्तस्राव खूप जास्ती होणे, रक्तस्राव खूप कमी होणे, पाळीच्या वेळेस पोटात खूप दुखणे, वारंवार दुखणे या समस्या दिसून येतात. P C O D साठी आपण काही वेळेस हॉर्मोनल पिल्सचा वापर करण्यास सांगतो, परंतु हॉर्मोनल पिल्स सुरू केल्यानंतर काही महिन्यांकरता पाळी ही रेग्युलर येते आणि पिल्स बंद केल्या की पुन्हा पाळी अनियमित होणे, पुन्हा ती लक्षणे वारंवार दिसणे हे सगळे दिसून येते. मग आता अशा वेळेला नेमके करावे काय किंवा यावरती नेमका उपचार काय? या P C O D साठी आपण नेमके काय उपचार करू शकतो तर त्यासाठी आहे आयुर्वेद.
आयुर्वेदामध्ये तुमचा आहार विहार म्हणजेच तुमचे लाईफस्टाईल मॉडिफिकेशन घडवून आणून त्याचबरोबर गरज असल्यास औषधी उपचार आणि पंचकर्म या चिकित्सांचा अवलंब करून आपण P C O D हा आजार पूर्णपणे रिव्हर्स करू शकतो, बरा करू शकतो. या सगळ्यामध्ये लाईफस्टाईल मॉडिफिकेशन करणे का महत्त्वाचे आहे? कारण की हे आजारच म्हणजेच P C O D, त्याचबरोबर thyroid किंवा diabetes, B P, cholesterol, obesity म्हणजे स्थूलता, हे सगळे आजारच मुळात आपल्या चुकीच्या लाईफस्टाईलमुळे होत असतात. आणि या सगळ्या आजारांचे मूळ कारण हे आपली लाईफस्टाईल आहे. तीच जर आपण चेंज केली नाही तर पुढे औषधं किंवा आपण कुठलेही जे उपचार घेतो ते आपल्याला लागू तितकेसे पडत नाही किंवा पहिले लागू पडले त्यानंतर आपल्याला त्याचे इफेक्ट दिसत नाही. मग अशा वेळेला तुम्ही जर मूळ कारण दूर करून म्हणजेच तुमचे लाईफस्टाईल मॉडिफिकेशन घडवून त्या आजारावरती योग्य औषध उपचार पद्धती केली तर तुम्हाला रिझल्ट सुद्धा उत्तम मिळत असतात. आहारामध्ये जर सुधारणा करायची असेल तर तुम्ही सगळ्यात पहिले तुमचे जेवण हे वेळेवर घेणे, नियमित घेणे, पोर्शन आहार घेणे महत्त्वाचे आहे. जंक फूड किंवा खूप जास्ती क्रेविंग्स तयार करणारे पदार्थ म्हणजे जसे की फास्ट फूड असून दे किंवा खूप जास्ती स्वीट पदार्थ असून दे, त्यामुळे तुमच्या शरीरामध्ये अतिरिक्त चरबीचे प्रमाण हे वाढत असते आणि तुम्हाला फक्त P C O डीच नाही तर इतर आजारसुद्धा होऊ शकतात. मग त्यामुळेच आहार नियमित करणे, वेळेवर करणे, घरचा सकस आहार घेणे महत्त्वाचे आहे. आहाराबरोबरच दुसरा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजेच विहार किंवा ज्याच्यामध्ये आपण व्यायामाचा उल्लेख करू शकतो. ज्यावेळेस आपण आहार हा घेत आहोत तो योग्यरित्या पचणे हा सुद्धा महत्त्वाचा आहे. आपण ज्या कॅलरी इंटेक करत आहोत त्या कॅलरी योग्यरित्या बर्न करणे सुद्धा तितकेच महत्त्वाचे आहे आणि त्यामुळेच व्यायामाची जोड ही सुद्धा महत्त्वाची आहे. आम्हाला व्यायामाला वेळच मिळत नाही किंवा व्यायामासाठी आम्ही वेळच काढू शकत नाही अशी अशी कारणे अनेक जण देत असतात, परंतु किमान अर्धा तास किंवा पंधरा मिनिटं तरी तुम्ही तुमच्या शरीरासाठी काढणे महत्त्वाचे आहे. या अर्ध्या तासामध्ये तुम्ही रोजच्या रोज डेली मॉर्निंग वॉक घेऊ शकतात किंवा घरच्या घरी रोजच्या रोज सूर्यनमस्कार सुद्धा घालू शकतात. सूर्यनमस्कार घालणे काही जणींना जमत नाही तर त्यावेळेस तुम्ही काही सोपी आसने सुद्धा घरच्या घरी करू शकता. त्या आसनांमध्ये वज्रासन, बालासन, अर्धपश्चिमोत्तासन ही आसने सुद्धा करू शकतात किंवा त्याचबरोबर योग आणि प्राणायाम यांची जोड सुद्धा घेऊ शकतात. अनेक मुलींना मूड स्विंग्सचा त्रास खूप जास्ती होतो, त्यावेळेस तुम्ही रोजच्या रोज रेग्युलर योग आणि प्राणायाम म्हणजेच श्वासांचे प्राणायाम करणे महत्त्वाचे आहे. त्यामुळे तुमच्या मूड स्विंग्सवरती खूप चांगला परिणाम दिसून येतो. आहार आणि विहाराबरोबरच तिसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजेच औषधी उपचार आणि त्याचबरोबर आयुर्वेदातली पंचकर्म.
P C O D हा ज्यांना आत्ता आत्ताच जस्ट डिटेक्ट झालेला आहे किंवा त्याचे लवकर निदान झालेले आहे अशा मुलींना फक्त आहार आणि व्यायाम यांचे मॅनेजमेंट जरी व्यवस्थित केले तरी तो रिव्हर्स होऊ शकतो. परंतु काही मुलींमध्ये याचे प्रमाण खूप जास्ती असते, तर अशा वेळेस वैद्य योग्य औषधी आणि पंचकर्म चिकित्सांचा अवलंब करत असतात. नक्कीच तुम्ही जवळच्या वैद्यांकडे जाऊन याचे मार्गदर्शन घ्यायचे आहे. अशा प्रकारे P C O D हा डिसऑर्डर तुम्ही नक्कीच आयुर्वेदाच्या साथीने पूर्णपणे रिव्हर्स करू शकता. औषधी उपचार, पंचकर्म हे जितके महत्त्वाचे आहेत त्याचबरोबर तुमचा आहार आणि तुमचा विहार म्हणजेच तुम्ही केलेला व्यायाम हा सुद्धा तुम्हाला खूप जास्तीरित्या फायदा देत असतो आणि लाईफस्टाईल मॉडिफिकेशन करून आणणे हे खूप जास्ती महत्त्वाचे आहे. त्यामुळेच तुम्ही तुमच्या आजारावरती अर्ध्याहून जास्ती टक्के विजय मिळवत असता. अशा प्रकारे हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, तुमच्या जवळच्या मैत्रिणींबरोबर तो शेअर करा. तसेच जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.